मुलींना सक्षम व आरोग्यदायी होण्यासाठी एच पी व्ही लसीकरणाने कॅन्सरमुक्तीसाठी प्रयत्न करूया, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ. जिल्ह्यातील नऊ वर्षे पूर्ण झालेल्या मुली ते अविवाहित सव्वीस वर्षापर्यंतच्या मुलींना एच पी व्ही लसीकरण गरजेचे आहे. तोंडाचा, स्तन व गर्भाशय पिशवीचा कर्करोग रोगाचं प्रमाण अधिक आहे. एच पी व्ही लसीकरणाने मुलींना सक्षम व आरोग्यदायी कॅन्सरमुक्तीसाठी प्रयत्न करूया, असे प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. गडहिंग्लज नगर परिषदेच्या छत्रपती शाहू सभागृहात आयोजित एच पी व्ही लसीकरणाच्या नियोजन बैठकीत ते बोलत होते. श्री मुश्रीफ म्हणाले, देशात दर आठ मिनिटांनी एक महिला गर्भाशयाच्या कर्करोगाने मृत्युमुखी पडत असून हे थांबायला हवे. या कर्करोग मुक्तीसाठी ह्युमन पॅपिलोमा व्हायरस प्रतिबंधक लस ही मुली व महिलांसाठी आरोग्यदायी आहे. मुलींच्या शरीरावर, प्रजनन क्षमतेवर कोणताही परिणाम होत नाही. कागल तालुक्यात मोठ्या प्रमाणात लसीकरण सुरू आहे. गडहिंग्लज, आजरा, उत्तूर भागातील मुलींनी लसीकरण करून घ्यावे. शिक्षक, पालकांनी शंका निरसन करून लसीकरणासाठी आवाहन मंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, गडहिंग्लज उपविभागीय अधिकारी एकनाथ काळवडे, गडहिंग्लज तहसीलदार ऋषिकेश शेळके, आजरा तहसीलदार समीर माने, गडहिंग्लज मुख्याधिकारी देवानंद डेकळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गीता कोरे, उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लजचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चंद्रकांत खोत तसेच वैद्यकीय, महसूल व शिक्षण विभागाचे अधिकारी व तालुक्यातील मुख्याध्यापक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमावेळी अधिष्ठाता डॉक्टर मोरे व यांनी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर देशमुख यांनी कर्करोग मुक्तीसाठी ह्युमन पॅपिलोमा व्हायरस प्रतिबंधक लस विषयी माहिती देताना उपस्थितांचे शंका निरसन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सतीश पाटील व स्वागत किरण कदम यांनी केले.
महिलांच्या मध्ये स्तनाचा आणि गर्भाशयाच्या पिशवीचा कॅन्सर होण्याचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे. एका मिनिटाला आठ महिला या जगातल्या या दोन रोगामुळं, या कॅन्सरमुळं त्या मृत्यू पावतात. यावर आता गेल्या अठरा वर्षापूर्वी गर्भाशयाच्या पिशवीचा लसीचा शोध लागलेला होता आणि आपल्या राज्या देशामध्ये सुद्धा दोन वर्षापूर्वी ती सुरू झालेली आहे. वयोगट नऊ ते सव्वीस लग्न होईपर्यंतच्या मुलीला आपण हे देऊ शकलो तर हा कॅन्सर होत नाही, आता जागतिक आरोग्य संघटनेनं डब्ल्यू एच ओनं जाहीर केलेला आहे. याबद्दल कोल्हापूरच्या एक प्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर राधिका जोशी या गेल्या दोन वर्षापासून हे काम करत होत्या. आता ही मोहीम आपण हातामध्ये घ्यायचं ठरवलेलं आहे.
केंद्राच्या अर्थसंकल्पाच्या भाषणामध्ये निर्मला सीतारामन यांनीसुद्धा आणि आमच्या महिला बाचा कल्याण महिला बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरेंनीसुद्धा या लसीचा उल्लेख करून आपण देशामध्ये आणि राज्यामध्ये ही मोहीम घेणार आहोत असं सांगितलं होतं. त्यापूर्वीच वैद्यकीय शिक्षण खात्याचा मंत्री म्हणून या कोल्हापूर जिल्ह्याचा सुपुत्र म्हणून ही मोहीम आपण हातामध्ये घेतलेली आहे. सी एस आर आणि दानशूर व्यक्तीच्या सहकार्यानं आपण ही लसीचं सु लसीकरण सुरू केलेलं आहे. माझ्या कागल विधानसभा मतदारसंघात, विशेषतः कागल तालुक्यामध्ये माझा वाढदिवस रामनवमीला सहा एप्रिलला आहे, त्यापूर्वी हा समाप्त कसा होईल तसं कार्यकर्ते काम करतायत. कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्वच अधिकाऱ्यांनी याला फार मोठं सहकार्य दिलेलं आहे. सगळ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सहकार्य दिलेलं आहे. शिक्षण अधिकारी असतील, गट शिक्षणाधिकारी असतील, जिल्ह्याचे मुख्याधिकारी, जिल्हाधिकारी हे सर्वांनी या मोहिमेमध्ये भाग घेतलेला आहे. मला वाटते आज गडहिंग्लजमध्ये आपण बैठक घेतलेली आहे. काही दिवसांनी आपण ग उत्तू आजऱ्याला घेणार आहोत आणि संपूर्ण जिल्हा दोन लाख वीस हजार मुली या याची नोंदणी इथं झालेली आहे. मला वाटते लवकरात लवकर ही लस आपण या चार पाच महिन्यामध्ये आपण जिल्ह्यामध्ये या लसीकरणाची मोहीम राबवू.